हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ आलेला आहे माझा. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण आपण व्हिडिओ टाकून काहीच फायदा नाही राहिला आजकाल यूट्यूबवर. म्हणजे असं मोबाईल घेतला हातात आणि यूट्यूब खोललं का पूर्ण म्हणजे फेमस लोकांचेच व्हिडिओ येऊ राहिले, त्याच्यामुळं आपण मागच पडलेले. यूज येत नाही, कोणी बघत नाही. एखादं एक बघितलं तर कमेंट करून निघून जातात, त्यांचं म्हणजे मनच नाही लागत आपल्या व्हिडिओत. कारण आजकाल म्हणजे यूट्यूबवर इकडं काय चाललेलं आहे, तिकडं काय चाललेलं आहे, असंच चालू आहे. आणि आपल्याला तसं आवडत नाही की म्हणजे याचं हे घ्यायचे, याचं नाव ते चांगलं असो किंवा खराब असो, पण त्यांचं नाव वापरून आपल्याला बिलकुल आवडत नाही की हे असंच आहे, हे तसंच आहे. भले आपलं चॅनल ग्रोथ हो किंवा ना हो, पण आपल्याला नाही आवडत तसं. तर त्याच्यामुळं आजकाल काय म्हणजे असं मूडच नाही लागत व्हिडिओ वगैरे टाकायला. आणि म्हणजे कसं, समजा आपण कोणाचं नाव घेतलं तर आपण समजा त्यांनी जर म्हटलं की माझ्यामुळंच तुझं म्हणजे चॅनल ग्रोथ झालं किंवा माझं नाव घेतलं म्हणूनच तुझा फायदा झाला, असं आपल्याला नाही आवडत. आपल्या हिमतीवर हो का नाही हो, मग ते ते पुढचं पुढं बघता येईल, पण कोणाचं नाव घेऊन असं नको हे व्हायला. तर आजकाल तर असे चालू आहे ना, टीव्हीवर पण लावतात आणि त्यांची म्हणजे चांगल्याची करतात बरं का. म्हणजे जे आता खराब आहे ना, समजा आपल्याला खराब आणि हे ते पण आपल्याला काही म्हणायचं नाही बुवा, काही आपला संबंधच नाही. पण एक सांगते, जे खराब आहे ना त्यांचं नाव नाहीत खराब करत, कारण ते सगळ्यांनाच माहिती आहे की ते खराबच येतं म्हणून. पण जे चांगले येतं ना त्यांचं नाव खराब करायला बघतात. म्हणजे मग लोक पटकन बघतात की बुवा खरंच हे तर चांगले आहे, मग यांच्यातनी खराब अशी कोणती हे म्हणजे कोणती वागणूक किंवा कोणता असं यांच्यात अशी कोणती गोष्ट खराब आहे, मग ती बघायला लोक पटकन हे होतात, येतात. आणि जे खराब आहे ते सगळ्यांनाच माहिती असतं की नाही हे खराबच आहे, त्याच्यामुळं ते नाहीत बघत. ते जाऊ दे, माझं मलाच नाही समजू राहिलं मी काय बोलते. बोलायचं तर खूप काही असतं, पण मला आहे ना खरं सांगते, कोणाचंच असं नाव घेऊन मला नाही वाटत की माझं चॅनल ग्रोथ व्हावं. जे काय आहे ते माझ्या याने झालं तर झालं, नाही तर नाही झालं. आणि कोणी म्हणलं पण नाही पाहिजे की उद्या चालून की माझ्यामुळंच तुझं चॅनल ग्रोथ झालं म्हणून. तर जाऊ दे ते, आपल्याला काय हे करायचं. पण नाही का चांगल्याचं नाव खराब करणं चाललेलं आहे बरं का, एवढं तरी आपल्याला समजतं प्रत्येकालाच. आणि माझा सपोर्ट पण असतो चांगल्या व्यक्तीला. फक्त एवढं आहे की मी हे नाही करत, मला असं वाटतं का नाही माझं कोणाच्या याच्यावर कोणी म्हणलंच नाही पाहिजे असं की माझ्यामुळं तुझं चॅनल ग्रोथ झालं म्हणून. ती गोष्ट मला आवडत नाही. नाहीतर तर माझं चांगल्याला सपोर्ट आहे. तर जाऊ दे, माझी बडबड काय चालूच राहील आणि मला पण नाही समजू राहिलं मी काय बोलते. पहिलाच व्हिडिओ टाकला ना, त्याच्यामुळं खूप दिवसांनी. आणि आजकाल व्हिडिओ असे टीव्हीवर बघणं चालले ना, तर चला आपण टीव्हीवर कशी व्हिडिओ बघतात आणि त्यांची बुराई कशी करतात चांगल्या व्यक्तीची ते बघूया. चला मग. आता इथे बघा, मी सर्वात पहिले TV केली चालू. त्याच्यानंतर इथे बघा झालेली आहे चालू. आता हा रिमोट इथं झालेली आहे चालू. हे बघा, आता हे बटन दाबायचं आणि त्याच्यानंतर हे थांबा मी कवर काढते. म्हणजे आता बघा या रे यानी इकडं इकडं करायचं. हां, आलेलं आहे आता हे यूट्यूबवर. आता हे मधलं दाबायचं, ओके. बघा आलेलं आहे. आता इथे हे सर्व CID वगैरे कार्टून वगैरे हे माझे मुलं हेच बघतात जास्त करून, म्हणून आता इथं सर्चमध्ये जायचं. हे बघा इथं आणि इथं आता माझं चॅनल मी सर्च करते, कारण मला कोणाची काही बुराई वगैरे करायची नाही आहे. इथे माझं चॅनल मी सर्च करते. तर हे इथं माईक आहे, हे बघा याच्यात हा दाबायचा आणि याच्यात बोलायचं वर्षा गृहिणी. बघा तिथून काय सर्चमध्ये घेतलं नाही, तर मी इथून सर्च करते वर्षा गृहिणी. तर इथे बघा गुगलने काय ऐकलं नाही माझं, तर इथे मी सर्चमध्ये स्पेलिंग टाकते माझ्या चॅनलचं.
तर इथे बघा, आलेला आहे माझ्या चॅनलचा लोगो आणि माझे व्हिडिओ पण आलेले आहे. हे बघा, पूर्ण माझं चॅनल आलेलं आहे. आता एखादा जुना व्हिडिओ घेते मी. हे बघा, हे माझ्या आजीचा व्हिडिओ आहे.
ही बघा माझी आजी.
बघा.
लहानपणी सांभाळलेलं आहे माझ्या आजीने मला.
हे बघा, मी टीव्हीवर दिसते आता.
पदर बिदर घेतला. हे बघा, मी लुगडं आणलं. कसं आहे, भारी आहे का?
मी टीव्हीवर आलेली आहे. तर असे लावायचे आपली व्हिडिओ आणि मस्त अशी बुराई करत बसायचं.
बघा कसं काय आहे लुगडं. खूप दिवसाची माझ्या आजीची इच्छा होती लुगडं घेऊन ये, लुगडं घेऊन ये, म्हणून मी लुगडं आणलेलं आहे नाशिकवरून.
माहिती असो किंवा नसो, ही बाई अशीच आहे, ही बाई तशीच आहे, असं टाकत बसायचं.
कसं वाटतं सांगा. आणि लुगडं दाखवायचं म्हणून नाही, पण एक आठवण म्हणून म्हाताऱ्या माणसाची मी एक.
आणि या आणि असं पुढं मागं पण करता येतं. हे बघा. बघा.
जेवण केलं का?
तर बघा आमचा गावचा व्हिडिओ आहे, कसा दिसत आहे आणि कसा वाटतो नक्की सांगा कमेंट करून.
तेच आता दगड जगायचा. आता तो 12 महिने दिवाळी येतो, मरतो का वाचतो. तसं नको म्हणू, तसं काय म्हणायचं. काय करणार आता, सुखाचे आता दुखाचे.
बघा, माझी आजी किती वाईट बोलती काहीतरी.
तसं कशाला म्हणायचं.
तर तुमच्या लक्षात बसलं का कसं व्हिडिओ बघायचे टीव्हीवर आणि कशी एखाद्याचं नाव खराब करायचं?
बघा, गावाकडचे लोक असे असतात. एवढंच एक आठवण म्हणून काढलं.
तुम्हाला जमत असेल तर नक्की करा आणि कसा वाटला आमचा व्हिडिओ ते पण सांगा.
बाय.
तर बघितलं ना, टीव्हीवर असं मस्त लावायचं आणि मस्त चालू द्यायचं आपलं चॅनल. ज्याला जमत असेल त्याला, आपल्याला तर नाही जमत, त्याच्यामुळं आपला तर काय संबंधच नाही आहे. पण टीव्हीवर लावून आणि असं मस्त चालू द्या चॅनल. आमचे कोणी बघू नका. <laughs> आम्ही टाकतो तर टाकतो, नाही तर बंद करून टाकन, त्याचं काही हे नाही आहे. तर चला मग, कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. चला, आम्हाला स्वयंपाक पाणी करायचं आहे. पाऊस येतो की काय काय माहिती, आमच्या इकडं आभाळ आलेलं आहे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ आजचा नक्की सांगा.
शेवटपर्यंत बघतात का नाही काय माहिती. ज्यांनी शेवटपर्यंत बघितला असेल ते नक्की सांगा, मी शेवटपर्यंत बघितला म्हणजे मग मला कळन. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.